आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सणाला पुरणपोळी ही आपण बनवतोच. पोळ्या जर मऊ लुसलुशीत, गुबगुबीत, टुम्म फुगलेल्या असतील तर स्वयंपाक करायला अजिबात कंटाळा येत नाही. कितीही पोळ्या असल्या तरी पटपट भरभर अशा ह्या लाटून तयार होतात. पोळ्या व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला कणिक आणि पुरण हे खूप असं परफेक्ट प्रमाणात तयार झालं पाहिजे, तरच आपल्या या पोळ्या छान होतात. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याशी शेअर केल्या ज्याच्यामुळे आपल्या पोळ्या खूप छान होतात. तुम्ही अगदी नवख्या जरी असणार किंवा पहिल्यांदाच पोळ्या जरी करत असणार तरी देखील परफेक्ट पोळ्या बनवून तयार होणार आहेत. त्यासाठी पुरण आणि कणिक कशी तयार करायची याच्या टिप्स मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुरणपोळी लाटताना तुम्ही दुपटी तिपटीचं पुरण घालून पोळी जरी लाटली तरी कागदासारखी पातळ ही पोळी लाटली जाईल, अजिबात पुरण बाहेर येणार नाही, इतकी छान ही पोळी बनवून तयार होते. शिल्लक राहिल्यावर दोन तीन दिवस देखील मऊ लुसलुशीत ही पोळी राहते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन वाट्या डाळ घेतली, तिला स्वच्छ धुवून पाण्यात अर्धा तास भिजत घातले. दुपटीचं गरम पाणी घेऊन त्याच्यात ही डाळ मी आता उकळण्यासाठी ठेवली. डाळ उकळल्यानंतर तिला जो वरती फेस येतो तो आपण काढून घ्यायचा आहे. या फेसमुळे कुकर उतू जातो, गॅस आणि कुकर दोन्ही खूप खराब होतं, त्यामुळे हा फेस मी काढून घेतला आहे. आणि चमचाभर तेल टाकून मंद गॅसवरती चार शिट्ट्या देऊन हिला मऊ अशी शिजवून घ्यायची आपण. डाळ शिजेपर्यंत आपण कणिक बघूया. कणिक मळायच्या आधी हे पीठ आपण चाळून घेतलेलं खूप गरजेचं असतं. ते जर वस्त्रगाळ केलं तर खूप छान अशा या पोळ्या तयार होतात, कारण त्याचा वरती कोंडा निघतोय. कोंडा बाजूला काढून जे खाली पीठ राहतं अगदी मैद्यासारखं हे पीठ राहतं. आमच्या भागात आम्ही खापरावरच्या मोठ्या म्हणजेच मांडे हे करतो, ते देखील ह्या पद्धतीने आम्ही कणिक तयार करून घेतो. आता मैद्यासारखं पीठ आपलं तयार झालं आहे. एकूण मी दोन वाट्या डाळ घेतली, त्याच्यासाठी चार वाट्या मी पीठ भिजवणार आहे. त्याच्यासाठी अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि चमचाभर तेल टाकून पाण्यात विरघळून घेतले आधी, आणि चार वाट्या पीठ घेऊन मी ते भिजत घे भिजवत घालणार आहे. आता मी त्याला दोन वाटी पाणी घेतले, त्याच्यात थोडं पाणी शिल्लक राहिले. आपण रेग्युलर चपातीला भिजतो त्यापेक्षा थोडी मऊ सैलसर आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. तुम्ही जर लगेच पोळ्या करायला घेत असणार तर थोडी अजून सैलसर भिजवा. आता जास्त तिंबत बसायची गरज नाही पडत आपल्याला. कणिक भिजून झाल्यावरती तुम्ही पाहू शकता ह्या कन्सिस्टन्सीमध्ये कणिक भिजून घेतली मी, कारण तासभर मुरत ठेवणार आहे, त्यामुळे परफेक्ट ही कणिक मुरून तयार होते. जास्त तिंबत बसण्यापेक्षा आपण थोडं तेलाचा हात लावून हिला ओलं कॉटनचं कापड झाकून द्यायचं आहे. बरेच जणी या स्टेजला परातीत पाणी टाकतात, पण काही गरज पडत नाही. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ही ह्या पद्धतीनेच खूप छान भिजून तयार होते. आता कणिक भिजेपर्यंत आपण डाळ बघूयात. आपल्याला कटाची आमटी किती प्रमाणात पाहिजे त्यानुसार मी गरम पाणी बाजूला करून ठेवले आणि डाळीत ओतले. त्याला उकळी आल्यानंतर आमटीला जे वाटण घालतो त्यासाठी मी डाळ काढून घेतली आधी. आता हे पाणी बाजूला करून घेते आणि डाळ गार करण्यासाठी बाजूला ठेवते. महत्त्वाचं, आता आपण गूळ किंवा साखर डाळीमध्ये टाकायच्या आधी आपल्याला डाळीचं पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे आणि गा डाळ देखील पूर्ण गार झाली पाहिजे. जर डाळ गरम असतानाच किंवा त्याच्यात थोडंफार पाणी असतानाच आपण गूळ किंवा साखर टाकली तर पुरण हे पातळ होतं, त्याला पाणी सुटून पातळ होतं आणि शिजवताना आणखी जास्त वेळ घेतं.
त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायची याला. आता मी दोन वाट्या डाळ घेतली होती, त्याच्यात दोन वाट्या गूळ घेते मी बारीक चिरून. तुम्ही हवं तर एक वाटी गूळ किंवा एक वाटी साखर घेऊ शकता, चवीला छान लागतं. साखरेमुळे आपल्या पुरणाला गोळी जास्त येते. आता मी दोन वाट्या गूळ घेतला आहे, वेलची पूड टाकली चवीनुसार, जायफळ टाक जायफळ पूड टाकली, ती देखील खूप छान लागते, पण मी फक्त वेलची पूड टाकते. हे गुळातले खडे थोडे राहिलेले मी असे वाटीने टेचून घेते, कारण मी चाळणीवर हे पुरण करणार आहे. तुम्ही मिक्सरला देखील करू शकता. आता ह्या पद्धतीने वाटीने केल्यामुळे पटपट भरभर हे पुरण चाळून तयार होतं. बरेच जणी पुरण वाटायच्या आधी शिजवतात, मला हे असं सोपं पडतं, मी वाटल्यानंतर पुरण शिजवते. शिजवताना एक महत्त्वाची स्टेप म्हणली तर आपण पसरट जाड बुडायची जर कढई घेतली तर पसरट भांड्यामुळे आपलं हे पुर पुरण पटकन आटलं जातं. अगदी मीडियम गॅसवरती मला वीस बावीस मिनटं लागलेली आहेत पूर्ण पुरण कोरडं व्हायला. आता पुरण किती कोरडं करावं तुम्ही बघू शकता, उलटण्याने गोळा करताना त्याचा गोळा तयार होतोय. इथवर हे कोरडं करायचं आहे किंवा त्यात उलटणं जर उभं केलं तर ते उभं राहतं, इथवर घट्ट ते पुरण झालेलं पाहिजे आपलं. आणि आता हे गार करायला ठेवूया. या स्टेजला आपण गॅस बंद करून गार करायला ठेवूया. जर आपण पुरण पातळ ठेवलं तर ती पोळी लाटताना फुट पुरण बाहेर येतं आणि पोळी आपली फाटते, किंवा जास्त कोरडं झालं तरी देखील आपले पुरण लाटताना पोळी लाटताना पुरण बाहेर येतं. त्यामुळे या प्रमाणात आपण पुरण शिजून घ्यायचं आहे. तासाभरात तुम्ही कणिक पाहू शकता किती सुंदर अशी मऊ लोण्यासारखी कणिक आपली भिजून झाली आहे. या स्टेजला जर तुमची कणिक थोडी कडक राहिली असेल तर तेल पाण्याचा हात लावून परत या पद्धतीने तिंबून घ्यायची आहे. कणिक तिंबवणं खूप गरजेचं असतं, कारण अशी मऊ लुसलुशीत कणिक असेल तरच आपल्या पोळ्या खूप छान होतात. अशी परफेक्ट कणिक आणि परफेक्ट पुरण जर असेल, तुम्ही कितीही पातळ पोळ्या लाटल्या, कितीही पुरण भरून पोळी लाटली तरी देखील ती फाटत नाही. इतकी छान मऊ लुसलुशीत ही पोळी बनवून तयार होते. आता पोळ्या लाटण्यासाठी माझी कणिक तयार झाली आहे. दुपटीचं पुरण घेऊन मी उंडा करून याच्या पोळ्या लाटून घेते. पोळी लाटताना सुरुवातीला त्याच्यात कडेपर्यंत आपण असं दाबून पोळी पुरण पसरून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे कळेपर्यंत हे पुरण पसरल्यामुळे पोळी आपली छान फुगते. आता लाटताना तुमचं लक्षात आलं असेल, अजिबात कुठेही चिटकत नाही आहे पोळी. खूप छान अशी पटपट भरभर लाटून तयार होते. खूप पातळ लाटली मी तरी देखील पुरण बाहेर आलं नाही, कारण आपण हे पीठ वस्त्रगाळ करून घेतलं आहे, त्यामुळे खूप छान मैद्यासारखं हे पीठ तयार झालं आहे. मैद्यामुळे ह्या पोळ्या थोड्या कडक वातट होतात, पण ह्या फक्त गव्हाचं पीठ वापरल्यामुळे पौष्टिकपणा देखील जपला जातो आणि खूप छान मऊ पोळ्या होतात वस्त्रगाळ केल्यामुळे. तुम्ही नक्की वस्त्रगाळ करून एखाद्या वेळेस पोळ्या करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता पोळ्या शेकताना देखील एक काळजी घ्यायची आपल्याला, शेवटपर्यंत मोठा गॅस ठेवायचा नाही. सुरुवातीला मोठा गॅस ठेवून नंतर आपण मध्यम गॅस करायचा आहे. आता मी तूप टाकून शेकून घेते, तुम्ही हवं तर तेल टाकून शेकू शकता. आता जास्त उलटपुलट करायची नाही आपल्याला, जास्त उलटपुलट केल्यामुळे आपली पोळी कडक होते आणि वातट होते आणि फाटू देखील शकते. त्यामुळे जास्तीत जास्त तीन ते चार वेळेस, तीन वेळेस आपण ही पोळी उलटपुलट करून त्याची घडी घालून ठेवायची आहे.
कणिक भिजताना तुमचं लक्षात आलं असेलच, अजिबात हळद वापरली नाही आहे मी, तरी देखील सुंदर कलर आला आहे, कारण डाळीचा नॅचरल कलर खूप छान दिसतो, तोच मला आवडतो म्हणून मी हळद नाही वापरत. तुम्हाला पोळी मी उघडून दाखवते, अगदी कडेपर्यंत सगळं पुरण आपलं पसरलं गेलं आहे. कडेपर्यंत पुरण पसरल्यामुळे खूप छान ही पोळी शिजते. पोळ पुरण जर व्यवस्थित आपण परफेक्ट प्रमाणात शिजवलं तरच आपली ही पोळी फुगते आणि कणिक देखील परफेक्ट झाल्यामुळे देखील आपल्या पोळ्या छान झाल्या आहेत, खूप अशा मऊ झाल्या आहेत. शिल्लक राहिल्यावर तीन चार दिवस तरी देखील आपली ही पोळी खूप छान मऊ राहते. तुम्ही पाहू शकता अशा एवढ्या पोळ्या लाटल्यात मी, सोळा ते सतरा पोळ्या झाल्या आहेत या दोन मोठ्या वाट्या डाळीमध्ये, एकही पोळी फाटली नाही माझी. खूप छान अशा पटपट पोळ्या लाटून तयार झाल्यात. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन छान चटपटीत आणि सुंदर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. व्हिडिओ.